आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखनी शस्त्र न्यूजमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. सर्व तक्रारीवर स्वतंत्र चौकशी अंती दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी, अन्यथा मुख्य वनसंरक्षक अधिकारी अमरावती यांचे दालनासमोर आत्मदहन करण्याचा इशारा. मुख्य वनसंरक्षक अधिकारी अमरावती यांच्या वर्षाताई गिरधर ताथरकर, समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश व्हाईस प्रेसिडेंट महिला सभा यांच्यामार्फत दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी निवेदन सादर केले गेले. निवेदनात मागील कित्येक वर्षापासून वन विभागाच्या भ्रष्ट अधिकारी यांना जनतेसमोर आणण्याचे कार्य आहे. बुलढाणा उपवन संरक्षक अधिकारी बुलढाणा यांच्या दालनातील काही तक्रारीवर कारवाई झाली तर काही तक्रारीवर सत्य असतानाही चौकशी अधिकारी हे तक्रारदार वरिष्ठ अधिकारी व शासनाची दिशाभूल करून दोषी अधिकारी यांना वाचविण्याचा संगनमत करून प्रयत्न करीत आहेत, खोटे अहवाल सादर करीत आहेत व आपल्या स्तरावर स्वतंत्र चौकशी समितीद्वारे प्रलंबित तक्रारी निकाली काढाव्या. चौकशी दरम्यान दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा येत्या पंधरा दिवसाच्या आत मुख्य वनसंरक्षक अधिकारी अमरावती यांच्या दालनात आत्मदहन करण्याचा इशारा सदर निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर वर्षाताई ताथरकर, समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश व्हाईस प्रेसिडेंट महिला सभा, समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य लियाकत खान, बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर, जिल्हा सहसचिव शेख रसूल शेख मोहम्मद, शेख अझर शेख सईद, सौ वंदनाताई सावरकर, शहर अध्यक्ष अमरावती, शबाना बानो अय्यूब खान यांची उपस्थिती होती. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री मुंबई महाराष्ट्र राज्य माननीय अबू आसिम आझमी, मुंबई समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सौ मायाताई चौरे, समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष महिला सभा यांना देण्यात आला आहे. बघत रहा लेखनी शस्त्र न्यूज. कार्यसंपादक लियाकत खान, सफदर खान यांचे सोबत. जय हिंद.